आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कल्याणमध्ये तेरा वर्षीय विद्यार्थ्यानं संपवलं जीवन, शिक्षिकेनं छळ केल्याचा चिठ्ठीत उल्लेख. आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली. रविवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. विघ्नेश प्रमोदकुमार पात्रा, वयवर्ष तेरा असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. धक्कादायक म्हणजे आत्महत्येपूर्वी विघ्नेशनं सुसाईड नोटही लिहून ठेवली आहे. यामध्ये शिक्षिकेसह एका मुलाच्या नावाचा उल्लेख करण्यात आलाय. दोघांनी मला चिडवल्याने मी टोकाचं पाऊल उचलत असल्याचं विघ्नेशनं सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलंय. घटनेची माहिती मिळताच कोळशेवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत विघ्नेशचा मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणी नोंद करत पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृत विघ्नेश हा आपले वडील प्रमोद कुमार, आई आणि बहीण यांच्यासोबत कल्याण पूर्वेकडील शिवाजी कॉलनी चिकणीपाडा परिसरातील राहत होता. विघ्नेश कल्याण पूर्व परिसरातील एका नामांकित शाळेत इयत्ता आठवीत शिक्षण घेत होता. रविवारी त्याचे वडील नेहमीप्रमाणे कामावर गेले तर आई व बहीण कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. घरात कुणीही नसल्याने सायंकाळी सात वाजेच्या सुमारास विघ्नेशने राहत्या घरीच गळफास घेत आत्महत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विघ्नेश जवळ एक सुसाईड नोट सापडली असून त्यामध्ये एका मुलासह शिक्षिकेचा उल्लेख केलाय. या दोघांनी चिडवल्यामुळे त्यानं आत्महत्या केल्याचं नमूद केल्याचं प्राथमिक माहिती आहे. या घटनेची कोळसेवाडी पोलिसांनी नोंद करत पुढील तपास सुरू केला आहे.